चला तर मंडळी, बाहेर रेस्टॉरंट हॉटेलमध्ये मिळणारी ही डिश आपण घरच्या घरी अगदी 5 मिनिटात बनवून तयार करू. तुमच्या तोंडाची चव गेली असेल मोदक खाऊन खाऊन, तुम्हाला काही खाल्लेलं चांगलं वाटत नसेल तर एकदा नक्की ही ट्राय करा. तुमच्या तोंडाची चव तर वाढवेल, त्यासोबतच डाळ भात सोबत तुम्ही तोंडी लावायला ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात. कुरकुरीत, क्रिस्पी आणि चटपटीत तिघांचं कॉम्बिनेशन एकाच भेंडीमध्ये. चला त्यासाठी 20 ते 25 भेंडी छान स्वच्छ पाण्याने धुवून पुसून लांब लांब छान चरा चरा कापून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने बघू शकतात, एकदम बारीक बारीक स्लाइसमध्ये आपल्याला त्याला कट करायची आहेत. तुम्हाला जर हवं असेल भेंडी जास्तच निंबर असेल किंवा ती भेंडीतली जी बी असेल ती जास्तच मोठी असेल तर तुम्ही त्यातल्या बियाही काढू शकतात. भेंडी कवडी होती म्हणून मी त्या बिया काढल्या नाहीत. अशाच पद्धतीने छान तुम्हालाही कापून घ्यायचे आहेत. छान चरा चरा आपली भेंडी कापून झाली आहे. त्यानंतर त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यासाठी मी अर्धा इंच आल्याचा तुकडा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 टीस्पून एवढा जिरा छान ठसा ठसा ठेसून घेतला आहे. आलं लसणाला आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, आबडधोबड एवढं जाडसर भरड करायची आहे. त्यानंतर भेंडीमध्ये टाकलं आहे बेसन पीठ, तांदळाचं पीठ, थोडा शेंगदाण्याचा पावडर किंवा शेंगदाण्याचं कूट, आलं लसूण जे आपण ठेचलं होतं ते, थोडी हिरवा कोथिंबीर, लाल मिरची पावडर, धना पावडर, हळदी पावडर, गरम मसाला. सुके मसाले घालून झाल्यानंतर त्यात स्वादानुसार मीठ घातलंय. भेंडी चटपटीत लागण्यासाठी अर्ध निंबू पिळून घातलाय. गॅसवरती कढई ठेवून त्यात तेल घातलंय, म्हणजे आपण इकडे मिक्स करू तोपर्यंत तेल गरम होईल. छान हाताने दाबून दाबून किंवा मिक्स कुचकरून कुचकरून त्याला छान भेंडी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सर्व पीठ आणि सर्व मसाले त्या भेंडीला लागतील. अशा पद्धतीने त्यात अर्धा चमचा एवढा मी पाणी घातलं आहे. पाणीचा वापर जास्त अजिबात करायचा नाही आहे, नाही तर भेंडी कुरकुरीत होणार नाही. अशा पद्धतीने छान हाताने मिक्स करून घेतलं आहे मी. गरम तेलात छान थोडे थोडी करून भेंडी सोडायची. छान गोल्डन ब्राऊन कलर येईल किंवा क्रिस्पी होईल तोपर्यंत आपल्याला भेंडीला त्याला फ्राय करायचं आहे. बघू शकतात आपली भेंडी किती छान फ्राय झाली आहे आणि आवाज तर तुम्ही आता पुढे बघणारच त्याचा. भेंडी काढून घेतली, त्यात छान चाट मसाला थोडा स्प्रिंकल केला आहे, कारण की चाट मसाल्याने थोडी चटपटीत भेंडी लागते. आवाज बघू शकतात तुम्ही तिचावाला आणि हाताने तोडल्यावर बघू शकतात किती इझिली हाताने दाबल्यावर चुरा होत आहे तिचा. अशी आपली 5 मिनिटात Crispy bhindi तयार. अशाच चमचमीत आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आशूज किचन मराठीला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला व्हिजिट करा. व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय किंवा कुठल्या गावातनं किंवा कुठल्या तालुक्यातनं बघताय मला कमेंट करायला विसरू नका. ही भेंडी खाल्ल्यानंतर माझ्या मुलाचे रिॲक्शन बघू शकतात तुम्ही आता. भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. Okay, bye.